नमस्कार. तर हा एक विनोदी लेख मला सुचला, तो मी आपणास वाचून दाखवतो. या लेखाचं नाव आहे पक्के लक्षात ठेवा. पक्के लक्षात ठेवा. तर लहान मुलं त्यांच्या कविता वाचतात, बालगीतं ऐकतात, पण प्रत्येक ओळ नीट लक्षात ठेवली पाहिजे. गडबडीत इकडचा शब्द तिकडं आणि तिकडचा शब्द इकडं असं जर लिहिलं त्या कवितेत तर फारच गंमत होऊन जाते. आता समजा हे बालगीत ऐका, आपल्याला माहिती आहे. झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. या चार ओळी ह्या अगदी बिनचूक ओळी आहेत, पुस्तकात आहेत तशा. तर एकदा काय झालं, गुरुजींनी सर्व त्यांच्या लहान विद्यार्थ्यांना या चार ओळी पाठ करायला सांगितलं. वाचा, पहा, त्याप्रमाणे पाठ करा आणि पाठ केल्यानंतर न पाहता मनानं वहीत लिहायचं आठवून. लिहिताना पुन्हा पाहायचं नाही वहीमध्ये किंवा मोबाईलमध्ये किंवा असं कॉपी करायची नाही. पहा, ऐका तुम्ही अशी किती वेळेस आणि लक्षात ठेवा आणि मग या चार ओळी लिहून काढा. तर गुरुजींनी असं म्हणल्यानंतर सर्व मुलांनी त्या चार ओळी पाठ केल्या आणि मग कसं काय लिहिलं त्यांनी पहा. तर गुरुजींनी काही मुलांचा कागद घेऊन वाचायला सुरुवात केली आणि गुरुजी खो खो करून हसायला लागले. सगळ्या मुलांनी जे करायचे तेच केलं. इकडचा शब्द तिकडं, तिकडचा शब्द इकडं, काही मनानंच काहीतरी टाकलं. चार ओळी त्यांना पाठ करता आल्या नाही. तर ह्या ज्या चार ओळी कवितेच्या, ह्या मुलांनी कशा लिहिल्या ते पहा. पहिल्या मुलानं काय लिहिलं? झुक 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 आगीन गाडी, हवेच्या रेषा धुरात काढी, पळती मामी पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. आता दुसऱ्या मुलानं कसं लिहिलं माहिती आहे? झुक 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 मामाची गाडी, आगीच्या रेषा झाडात सोडी, पळती झाडे पाहूया, गावाच्या मामाला जाऊया. आता तिसऱ्या मुलानं कसं लिहिलं गडबडीत? झुक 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 धुरांची गाडी, हवेच्या रेषा गाडीत सोडी, पळती गावे पाहूया, मामाच्या झाडाला जाऊया. आता चौथ्या मुलानं कसं लिहिलं माहिती आहे? झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या मामाला मामूया. आता पाचव्या मुलानं कसं लिहिलं बघा. झुक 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 झाडांची गाडी, मामाच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, गावाच्या गावाला जाऊया. असं प्रत्येक विद्यार्थ्यानं काहीतरी गंमतशीर लिहिलं आणि म्हणून विद्यार्थ्यांनी व्यवस्थित वाचायचं, लक्षात ठेवायचं आणि मग कविता लिहायची, नाहीतर हे असं हसं होऊन बसतं. ओके.